JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
दारूबंदी असलेल्या गुजरातमध्ये भाजीपाल्याच्या आडून मद्याची तस्करी. बेडकी नाका परिसर नवापूर मुख्य केंद्र झालेला आहे. जिल्ह्यातील उत्पादन शुल्क अधिकारी आणि विभागाच्या या दारू तस्करीकडे नेहमी दुर्लक्ष राहिलेलं आहे. चर्चा आहे की दारू तस्कर आणि राज्य उत्पादन शुल्काचे मोठ्या अधिकाऱ्यांचे साटेलोटे मागच्या दहा दशकातून चालत आलेला आहे. राज्य उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराने राज्य सरकारला कोट्यवधी रुपयांचे नुकसान होत आहे आणि दारू तस्करांना फायदा होत आहे. या तस्करीकडे राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री माननीय अजितदादा पवार वैयक्तिक लक्ष घालणार असल्याचे चर्चा आहे. सीमा ओलांडून होणारी दारूची तस्करी ही अनेक देशांसाठी एक महत्त्वाची समस्या आहे, जी अनेकदा अल्कोहोल कर, नियम आणि मागणीमधील फरकांमुळे होते. येथे काही महत्त्वाचे मुद्दे विचारात घेतले पाहिजेत. आर्थिक घटक. तस्कर अनेकदा कमी कर किंवा कमी कडक नियमांचा फायदा घेऊन एका देशातील दारू उच्च कर असलेल्या क्षेत्रात आयात करतात, जिथे ते नफ्यासाठी ती विकू शकतात. कायदेशीर परिणाम. दारूची तस्करी बेकायदेशीर आहे आणि त्यामुळे दंड आणि तुरुंगवासासह गंभीर शिक्षा होऊ शकतात. देशांमध्ये सामान्यतः अल्कोहोलच्या आयातीबाबत कठोर कायदे असतात. आरोग्य धोके. तस्करी केलेले दारू सुरक्षिततेच्या मानांकनाची पूर्तता करू शकत नाही आणि ग्राहकांसाठी आरोग्य धोक्यात येऊ शकते. बनावट किंवा भेसळयुक्त दारूमुळे गंभीर आरोग्य समस्या निर्माण झाल्याच्या घटना घडल्या आहेत. अंमलबजावणी. दारू तस्करीचा सामना करण्यासाठी सरकार सीमा सुरक्षा आणि कायदा अंमलबजावणीमध्ये गुंतवणूक करतात. यामध्ये गस्त तपासणी आणि एजन्सींमधील गुप्तचर माहिती सामायिकरण समाविष्ट आहे. सांस्कृतिक संदर्भ. काही प्रदेशांमध्ये पारंपरिक पद्धती आणि सांस्कृतिक पैलू तस्करीकडे पाहण्याच्या वृत्तीवर प्रभाव टाकू शकतात, ज्यामुळे अंमलबजावणीच्या प्रयत्नांना गुंतागुंतीचे बनवता येईल. JANHAKK NEWSसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी JANHAKK NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.